महानगरपालिका झाल्या निमित्तानं संपूर्ण पनवेलकरांचं अभिनंदन आणि त्या अभिनंदनासह येणाऱ्या अपेक्षा बाबतीत मला एवढंच म्हणायचं आहे की नागरी सुविधांचा प्रामुख्याने व्यवस्थित विचार व्हावा. त्या संदर्भात येणाऱ्या अडीअडचणी प्रशासन आणि आता नवनिर्वाचित येणाऱ्या नवीन दमाच्या कार्यकर्त्यांनी किंवा राजकारणी लोकांनी त्याच्याकडे प्रामुख्याने आणि जातीने लक्ष देऊन त्याच्यावर निवारण करावं. प्रामुख्याने जाणवणारी पनवेलची दोन गोष्टी महत्त्वाच्या म्हणजे ट्रॅफिक जाम होणे, त्याचे वन वे व्हावं, लोकांना येण्याजाण्यासाठी क काही सुविधा बघायला जाव्यात की जेणेकरून ट्रॅफिक क्लिअरन्स व्हावं. होणारे अनावश्यक हॉर्नचे आवाज, पेशंटला आमच्या होणारा त्रास सहन करावा लागतो तो कमीत कमी व्हावा. पार्किंगची एक मोठी सुविधा आहे, ती अवश्य सुविधा आहे, त्या सुविधेकडे जास्त लक्ष देण्यात यावं. स्वच्छतेकडे लक्ष देण्यात यावं. आत्ता सध्या पाण्याची फारच वानवा आहे, पाण्याच्या योजनेकडे लक्ष द्यावं जेणेकरून सर्वसामान्य लोकांचे हाल होणार नाहीत. याच्याबरोबरच मैदानांकडे लक्ष देऊन लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना सगळं खेळण्यापासून चालण्यापर्यंत सगळ्या गोष्टींचे विचार करण्यात यावा, जेणेकरून ह्या सुविधांचा विचार घेऊन स्वास्थ्य सगळ्यांचं नीट राहील. याच्याबरोबरच भ्रष्टाचाराकडे सगळ्यात महत्त्वाचं आणि प्रामुख्याने सगळ्यांनी लक्ष द्यायला हवे की येणारा काळ हा आणखीनच कठीण नसेल असा अपेक्षित धरून आम्ही महानगरपालिकेला प्रोत्साहन कर करत करीत आहोत. तर त्या संदर्भामध्ये अजिबात भ्रष्टाचार होणार नाही. भ्रष्टाचार विरहित आणि अतिशय प्राम प्रॉम्प्ट अशा ॲक्शन घेऊन आमच्या गैरसुविधांचा.